आज आपण पाहणार आहोत मिक्स डाळीची आमटी कशी बनवायची. अगदी झटपट बनवून तयार होते आणि नेहमी असं असतं की आपल्याला भाजीला काहीच नाही आहे घरामध्ये आणि अशा वेळी आपल्याला पटकन झटपट अशी भाजी बनवून तयार करायची असते. तर त्याच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांना देखील एकदम त्या टेस्टची ही भाजी मिक्स डाळीची आपण आमटीत बनवून तयार करू शकतो आणि मेन म्हणजे चवीला पण ती छान बनते. तर चला तर मग आपण कशी बनवणार आहोत ती मिक्स डाळीची आमटी या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर मिक्स डाळीची आमटी बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे म्हणजे आपण जो पोहे खायचा चमचा असतो तेवढे 2 चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. 2 चमचेच मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, मसुराची डाळ आणि मुगाची डाळ एवढं 2-2 चमच्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तुमच्याकडं डाळी तर असतातच. आता इथे मी खोबरं, 2 मध्यम आकाराचे कांदे, 2 लवंग आणि 1 वेलची. जोपर्यंत मी मसाले छान करत होते तेव्हाच मी ही डाळी छान स्वच्छ धुवून कुकरला लावल्या होत्या. याच्या 2 ते 3 चांगल्या शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण एका ह्याने मस्त फेटून घेऊयात. व्यवस्थित डाळ शिजवून घ्यायची आहे आपल्याला. ही डाळ बनवत असताना जर मसुराची डाळ जर नसेल किंवा तुम्ही नाही टाकली तरी हरकत नाही, फक्त या 3 डाळी मात्र आवश्यक टाका, कारण त्यांनी एक चव जी आहे ती छान टेस्ट येते त्याला. आता ही डाळ व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायची आहे. आता मी कढई गरम होण्यासाठी ठेवली होती, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल 1 चमचा तेल घातलेला आहे आणि 2 लवंग व 1 वेलची. आता कांदा हे आपण सर्व मसाले व्यवस्थित भाजून घेऊया. कांद्याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे. एवढेच मसाले आपण याच्यामध्ये एक्स्ट्राचं काही वापरणार नाही आहोत, फक्त कांदा आणि खोबऱ्याचं वाटणच आपण या भाजीसाठी घालणार आहोत. आता खोबरं देखील याच्यामध्ये घालूयात. तर इथं पाहू शकता दोन्हीचाही रंग चांगला चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत मी. तुम्हाला जर भाजी फार तिखट नको असेल तर हिरव्या मिरच्या तुम्ही स्किप केल्या तरी चालतील. आता कांदा व खोबरं दोन्ही छान भाजून झालेलं आहे. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया व याची छान बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आता याचं मी छान असं बारीकसर वाटण करून घेतलंय, तुम्ही ते पाहू शकता. मी ज्या कढईमध्ये मसाला भाजला होता त्याच कढईमध्ये मी आता भाजी देखील बनवून घेणार आहे. तर आता याच्यामध्येच मी 2 चमचे तेल घालणार आहे.
2 चमचे तेल घालूयात. तेल छान कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरे व 1 चमचा मोहरी घालूयात. जिरे व मोहरी छान फुलली की आता याच्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट घालूया. आता याच्यामध्ये मी थोडीशी कस्तुरी मेथी देखील घातलेली आहे. आता हे मसाले घालायचे, त्याचा हलकासा रंग चेंज झाला. ऑलरेडी कढई छान आपली गरम झालेली होती, असं जरी ते दिसत असलं तरी पण ते करपलेलं नाही आहे, कारण ऑलरेडी आपल्या कढईचा थोडासा जो रंग होता तो थोडासा मसाला भाजल्यामुळं चेंज झालेला होता. आता हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला, व्यवस्थित तो शिजला पाहिजे. त्याला एक स्वतःचं प्रॉपर असं तेलाचं मॉइश्चर सुटलं पाहिजे, तोपर्यंत मी हा मसाला छान भाजून घेणार आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा धनेपूड घालूयात, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा गोडा मसाला व 1 चमचा अंबारी मसाला म्हणजे लाल तिखट. हे सर्व मसाले छान एकजीव करून घ्यायचे. जेवढे जगभरातले मसाले आहेत तुम्ही याच्या भाजीमध्ये घालू शकता. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडासा एव्हरेस्टचा चिकन मसाला वापरलेला आहे. पुन्हा आपण हे छान बघा, इथे तुम्ही पाहू शकता याला छान असं तेल सुटतंय. आवश्यकतेनुसार जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तिथं पाणी देखील घातलं तरी हरकत नाही. तर इथं छान त्याला व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपलं प्रॉपर असं भाजीचा जो मसाला आहे तो व्यवस्थित शिजलेला आहे, त्याचं एक छान टेक्स्चर सुटलेलं आहे. आणि असा जर तुम्ही मसाला व्यवस्थित भाजला थोडा वेळ घेऊन तर चवीला देखील भाजी छान बनून तयार होते. तर आता याच्यामध्ये आपण ज्या डाळी शिजवून घेतल्या होत्या तर ते मी याच्यामध्ये घालून घेणार आहे.
व हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता रंग देखील छान सुरेख आलेला आहे. आता हे 5 ते 10 मिनिटं व्यवस्थित आपल्याला मध्यम आचेवर शिजवून घेणार आहोत आपण ही भाजी. आणि याच्यामध्ये गरजेनुसार फक्त पाणी घाला. तुम्हाला जेवढी याची कन्सिस्टन्सी हवी आहे, फार पातळ नको असेल तर मग मात्र तुम्ही स्किप केलं तरी चालेल. तुमच्या घट्टच्या कन्सिस्टन्सीनुसार पाणी घाला. तर मी इथे फक्त अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. व एक उकळी येईपर्यंत मस्त असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला हे सर्व मिक्स करून. आणि तोपर्यंत झटपट अशा बाजरीच्या भाकरी बनवून घेणार आहे मी या भाजीबरोबर सर्व करायला, म्हणजे खायला. आता इथे थोडीशी कोथिंबीर घालूया व मिक्स करून घ्यायचे. एक 5 मिनिटं आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे याची. इथं तुम्ही पाहू शकता उकळी देखील आलेली आहे आणि आपली भाजी देखील छान बनवून तयार झालेली आहे. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि भाजी देखील बनवून बघा एकदा, छान टेस्ट बनवून तयार होते याची.